खराडी येथून मोटरसायकल चोरणाऱ्या दोन चोरट्यांच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील मौजा खराडी येथील इंद्रजित बांगर वय पंचेचाळीस वर्षे यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला रात्री दहा ते सव्वीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी सहा वाजता दरम्यान त्यांची होंडा कंपनीची ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए एच शून्य सहा बेचाळीस ही मोटरसायकल आपल्या घरासमोर अंगणात उभी करून ठेवली असता आरोपी अर्पित सोमकुवर राहणार रामबाग नागपूर आणि सिद्धांत बांगर राहणार खराडी यांनी इंद्रजित यांची मोटरसायकल चोरून नेली आहे. अशा फिर्यादी इंद्रजित बांगर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे दोन्ही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार सोनवाने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.